काय म्हटलं, खालीलपैकी कोणते विधान निश्चित करावे की टी हा पीचा पुत्र आहे. टी हा पुत्र आहे कोणाचा? पीचा. हे लक्षात घ्या. पण पी कोण आहे माहित आहे का? नाही. चला पहिलं घेऊ, बस तेवढं डोक्यात घ्यायचं. अशा प्रश्नामध्ये फक्त लक्षात घ्यायचं की टी कोण पाहिजे आपल्याला, मुलगा आला पाहिजे बस. समजलं ना? मग बघा पहिलं पी गुणेला किंवा लास्टमध्ये तर एकदम अर्थ लागणं कठीण आहे. ए मायनस बी म्हणजे ए ही बहीण आहे बीची, आलं लक्षात? त्याच्यामुळे एकदम जजमेंट येत नाही, पहिल्यापासून जायचं आहे. पी गुणेला क्यूचा अर्थ काय? गुणेलाचा अर्थ इथे दिला, ए पती आहे बीचा, म्हणजे हा झाला पती कोणाचा? क्यूचा, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ पी हे कोण झाला आता? पत्नी, बरोबर आहे. <clears throat> क्यू प्लस आर, प्लसचा अर्थ ए हा भाऊ आहे, आता हे तर पत्नी ठरली, लगेच भाऊ पण झाला तो. समजून आला विषय? त्याच्यामुळे हे विधान या ठिकाणी फिक्स नाही बसू शकत, जजमेंट चुकलं ना त्यांचं, कळत आहे. दुसरं घ्या, पी गुणेला आरचा अर्थ घ्या. <clears throat> गुणेलाचा अर्थ इथं आहे ए पती आहे, म्हणजे इथं सुद्धा पी कोण झालेला आहे? पती, म्हणजे हे कोण झालेली आहे? पत्नी, बरोबर आहे. <clears throat> भागेलाचा अर्थ काय दिला? ए ही माता आहेत, आता ही माता असू शकते आरची, बरोबर आहे. हे क्लिअर झालं, <clears throat> हे बरोबर झालं. गुणेलाचा अर्थ आहे परत ए पती आहे बीचा, आता हा पती झाला बीचा आणि त्याची ही आई झाली, कुठंतरी संबंध चुकल्यासारखा वाटलाय, करताय ना? म्हणजे आपल्याला टी हा पुत्र ठरला पाहिजे ना, त्याच्यामुळं टी कोणाचा पुत्र? पीचा. पी तर इकडेच येऊन गेला, पीची लिंकच तुटली ना तिकडे टी सोबत. प्रश्न समजला ना? म्हणून प्रश्नात काय पाहिजे डोक्यात घेऊन जायचं. आपल्याला टी हा पुत्र ठरला पाहिजे कोणाचा? पीचा. तर लिंकच तुटली ना पी आणि टीची. पॉईंट क्लिअर आहे, त्याच्यामुळे ते एलिमिनेट झालं बघा. परत पी प्लस क्यूचा अर्थ काय दिलेला आहे? प्लसचा अर्थ हा भाऊ आहे बीचा, म्हणजे आता हा कोण झाला? भाऊ कोणाचा? क्यूचा. आता क्यू भागेला, भागेलाचा अर्थ काय? हे माता आहे बीची, म्हणजे याचा अर्थ हे कोण आहे? माता. कोणाची? आरची. विषय समजून घ्या बरं कसं आहे तर. आता पीच माता हे जर असेल, त्याच्या पुढच्या ज्या ब्रँचेस आहेत हे पी चा मुलगा होणं शक्यच नाही, कारण भाऊ बहीण झाली इकडेच, त्याच्यामुळे प्रश्न मिटला, तिथेही इलिमिनेट झालं, लक्षात घ्या. मग चौथं जे अभिव्यक्ती दिली आहे आपल्याला ती आहे पी गुणेला क्यू भागेला R minus T plus S, बरोबर आहे. कळलं सर्वांना? मग इथं कसं होतं बघा, <clears throat> P गुणेला क्यूचा अर्थ काय आपण आताच काढला, ए पती आहे बीचा, म्हणजे आता या ठिकाणी पी कोण झाला? पती, आणि ही कोण झालेली आहे? पत्नी, बरोबर आहे. या ठिकाणी पत्नी, लक्षात घ्या, पत्नी, हे क्लिअर करा. आता भागेलाचा अर्थ काय? ए माता आहे बीची, अर्थात बघू बरोबर आहे, पत्नी सुद्धा आहे आणि माता सुद्धा आहे, कोणाची? आरची. पॉईंट क्लिअर आहे. आता आर मायनस टीचा अर्थ काय? ए बहीण आहे बीची, अर्थात ए बहीण आहे बीची, म्हणजे बीची जर बहीण आहे ते दोघं बहीण भाऊ झाले, हे दोघं पती पत्नी झाले, आणि पीचा अर्थात मुलगा होऊ शकतो का? तर टी प्लस एसचा अर्थ काय? तर ए भाऊ आहे बीचा, म्हणजे जेंडर प्लस, कळलं? तर या पद्धतीनं त्याला तोडायचं असतं प्रश्नाला, ठीक आहे. चला.